ओम Shree swami samarth. नमस्कार भक्त हो, श्री स्वामी समर्थांच्या चरणी कोटी कोटी नमन. आज आपण ऐकणार आहोत देवी लक्ष्मी अष्टक. धन, वैभव, सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्रदान करणारे पवित्र स्तोत्र. शांत चित्ताने, श्रद्धेने आणि भक्तिभावाने या लक्ष्मी अष्टकाचे पठण ऐकावे. श्री लक्ष्मी अष्टक. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे महामाये, महालक्ष्मी देवी, तू देवांनी पूजलेली आहेस. शंख, चक्र, गदा धारण करणाऱ्या मातेला माझे नम्र नमन. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी, सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. गरुडावर विराजमान असणाऱ्या, दुष्टांचा नाश करणाऱ्या देवीला माझे भक्तिपूर्ण नमन. सर्वज्ञे सर्व वरदे सर्व दुष्ट भयंकरी, सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी माता तुला नमस्कार. सिद्धी बुद्धी प्रदे देवी भक्तिमुक्ती प्रदायिनी, मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी, बुद्धी, भक्ती आणि मुक्ती देणाऱ्या महालक्ष्मी देवीस माझे कोटी कोटी नमन. आदिशक्ते महेश्वासे महामंगलदेवते, विष्णुप्रिये जिष्णुपत्नी महालक्ष्मी नमोस्तुते. महाभाग्यप्रदे देवी कैवल्यपददायिनी, सर्वसौख्यप्रदे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. भुक्तिमुक्तिप्रदे देवी सर्वकामफलप्रदे, मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. धनधान्य समृद्धिं च दीर्घायुष्यं च देहि मे, सर्वकामफलावाप्तिं महालक्ष्मी नमोस्तुते. हे माता लक्ष्मी, मला धन, धान्य, आरोग्य, आयुष्य व समाधान दे. फलश्रुती. जो भक्त श्रद्धेने श्री लक्ष्मी अष्टक पठण किंवा श्रवण करतो त्याच्या जीवनात कधीही दारिद्र्य, दुःख किंवा अभाव राहत नाही. समारोप. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो. ही भक्तिमय स्तोत्र सेवा आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम Shree swami samarth. जय लक्ष्मी माता. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे महामाये, महालक्ष्मी देवी, तू देवांनी पूजलेली आहेस. शंख, चक्र, गदा धारण करणाऱ्या मातेला माझे नम्र नमन. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी, सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
गरुडावर विराजमान असणाऱ्या, दुष्टांचा नाश करणाऱ्या देवीला माझे भक्तिपूर्ण नमन. सर्वज्ञे सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी माता तुला नमस्कार. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी, बुद्धी, भक्ती आणि मुक्ती देणाऱ्या महालक्ष्मी देवीस माझे कोटी कोटी नमन. आदिशक्ते महेश्वासे महामंगलदेवते विष्णुप्रिये जिष्णुपत्नी महालक्ष्मी नमोस्तुते. महाभाग्यप्रदे देवी कैवल्यपददायिनी सर्वसौख्यप्रदे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. भुक्तिमुक्तिप्रदे देवी सर्वकामफलप्रदे मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. धनधान्यसमृद्धिं च दीर्घायुष्यं च देहि मे सर्वकामफलावाप्तिं महालक्ष्मी नमोस्तुते. हे माता लक्ष्मी, मला धन, धान्य, आरोग्य, आयुष्य व समाधान दे. फलश्रुती. जो भक्त श्रद्धेने श्री लक्ष्मी अष्टक पठण किंवा श्रवण करतो त्याच्या जीवनात कधीही दारिद्र्य, दुःख किंवा अभाव राहत नाही. समारोप. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो. ही भक्तिमय स्तोत्र सेवा आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम Shree swami samarth. जय लक्ष्मी माता. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे महामाये, महालक्ष्मी देवी, तू देवांनी पूजलेली आहेस. शंख, चक्र, गदा धारण करणाऱ्या मातेला माझे नम्र नमन. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. गरुडावर विराजमान असणाऱ्या, दुष्टांचा नाश करणाऱ्या देवीला माझे भक्तिपूर्ण नमन. सर्वज्ञे सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी माता तुला नमस्कार. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी, बुद्धी, भक्ती आणि मुक्ती देणाऱ्या महालक्ष्मी देवीस माझे कोटी कोटी नमन. आदिशक्ते महेश्वासे महामंगलदेवते विष्णुप्रिये जिष्णुपत्नी महालक्ष्मी नमोस्तुते. महाभाग्यप्रदे देवी कैवल्यपददायिनी सर्वसौख्यप्रदे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. भुक्तिमुक्तिप्रदे देवी सर्वकामफलप्रदे मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
धनधान्य समृद्धिं च दीर्घायुष्यं च देहि मे सर्वकामफलावाप्तिं महालक्ष्मी नमोस्तुते. हे माता लक्ष्मी, मला धन, धान्य, आरोग्य, आयुष्य व समाधान दे. फलश्रुती. जो भक्त श्रद्धेने श्री लक्ष्मी अष्टक पठण किंवा श्रवण करतो त्याच्या जीवनात कधीही दारिद्र्य, दुःख किंवा अभाव राहत नाही. समारोप. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो. ही भक्तिमय स्तोत्र सेवा आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम Shree swami samarth. जय लक्ष्मी माता. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे महामाये, महालक्ष्मी देवी, तू देवांनी पूजलेली आहेस. शंख, चक्र, गदा धारण करणाऱ्या मातेला माझे नम्र नमन. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. गरुडावर विराजमान असणाऱ्या, दुष्टांचा नाश करणाऱ्या देवीला माझे भक्तिपूर्ण नमन. सर्वज्ञे सर्व वरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी माता तुला नमस्कार. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी, बुद्धी, भक्ती आणि मुक्ती देणाऱ्या महालक्ष्मी देवीस माझे कोटी कोटी नमन. आदिशक्ते महेश्वासे महामंगलदेवते विष्णुप्रिये जिष्णुपत्नी महालक्ष्मी नमोस्तुते. महाभाग्यप्रदे देवी कैवल्यपददायिनी सर्वसौख्यप्रदे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. भुक्तिमुक्तिप्रदे देवी सर्वकामफलप्रदे मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. धनधान्यसमृद्धिं च दीर्घायुष्यं च देहि मे सर्वकामफलावाप्तिं महालक्ष्मी नमोस्तुते. हे माता लक्ष्मी, मला धन, धान्य, आरोग्य, आयुष्य व समाधान दे. फलश्रुती. जो भक्त श्रद्धेने श्री लक्ष्मी अष्टक पठण किंवा श्रवण करतो त्याच्या जीवनात कधीही दारिद्र्य, दुःख किंवा अभाव राहत नाही. समारोप. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो. ही भक्तिमय स्तोत्र सेवा आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओम Shree swami samarth. जय लक्ष्मी माता. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे महामाये, महालक्ष्मी देवी, तू देवांनी पूजलेली आहेस. शंख, चक्र, गदा धारण करणाऱ्या मातेला माझे नम्र नमन. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. गरुडावर विराजमान असणाऱ्या, दुष्टांचा नाश करणाऱ्या देवीला माझे भक्तिपूर्ण नमन. सर्वज्ञे सर्व वरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी माता तुला नमस्कार. सिद्धी बुद्धी प्रदे देवी भक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी, बुद्धी, भक्ती आणि मुक्ती देणाऱ्या महालक्ष्मी देवीस माझे कोटी कोटी नमन. आदिशक्ते महेश्वासे महामंगलदेवते विष्णुप्रिये जिष्णुपत्नी महालक्ष्मी नमोस्तुते. महाभाग्यप्रदे देवी कैवल्यपददायिनी सर्वसौख्यप्रदे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. भुक्तिमुक्तिप्रदे देवी सर्वकामफलप्रदे मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. धनधान्य समृद्धिं च दीर्घायुष्यं च देहि मे सर्वकामफलावाप्तिं महालक्ष्मी नमोस्तुते. हे माता लक्ष्मी, मला धन, धान्य, आरोग्य, आयुष्य व समाधान दे. फलश्रुती. जो भक्त श्रद्धेने श्री लक्ष्मी अष्टक पठण किंवा श्रवण करतो त्याच्या जीवनात कधीही दारिद्र्य, दुःख किंवा अभाव राहत नाही. समारोप. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो. ही भक्तिमय स्तोत्र सेवा आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम Shree swami samarth. जय लक्ष्मी माता. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे महामाये, महालक्ष्मी देवी, तू देवांनी पूजलेली आहेस. शंख, चक्र, गदा धारण करणाऱ्या मातेला माझे नम्र नमन. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. गरुडावर विराजमान असणाऱ्या, दुष्टांचा नाश करणाऱ्या देवीला माझे भक्तिपूर्ण नमन. सर्वज्ञे सर्व वरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी माता तुला नमस्कार.
सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी, बुद्धी, भक्ती आणि मुक्ती देणाऱ्या महालक्ष्मी देवीस माझे कोटी कोटी नमन. आदिशक्ते महेश्वासे महामंगलदेवते विष्णुप्रिये जिष्णुपत्नी महालक्ष्मी नमोस्तुते. महाभाग्यप्रदे देवी कैवल्यपददायिनी सर्वसौख्यप्रदे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. भुक्तिमुक्तिप्रदे देवी सर्वकामफलप्रदे मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. धनधान्यसमृद्धिं च दीर्घायुष्यं च देहि मे सर्वकामफलावाप्तिं महालक्ष्मी नमोस्तुते. हे माता लक्ष्मी, मला धन, धान्य, आरोग्य, आयुष्य व समाधान दे. फलश्रुती. जो भक्त श्रद्धेने श्री लक्ष्मी अष्टक पठण किंवा श्रवण करतो त्याच्या जीवनात कधीही दारिद्र्य, दुःख किंवा अभाव राहत नाही. समारोप. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो. ही भक्तिमय स्तोत्र सेवा आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम Shree swami samarth. जय लक्ष्मी माता. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे महामाये, महालक्ष्मी देवी, तू देवांनी पूजलेली आहेस. शंख, चक्र, गदा धारण करणाऱ्या मातेला माझे नम्र नमन. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. गरुडावर विराजमान असणाऱ्या, दुष्टांचा नाश करणाऱ्या देवीला माझे भक्तिपूर्ण नमन. सर्वज्ञे सर्व वरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी माता तुला नमस्कार. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमो.